पोरो, शेतामध्ये जी विहीर आहे त्या विहिरीनं पूर्ण क्षेत्रफळ बेटा किती व्यापलं, किती क्षेत्र कमी झालं, म्हणजे किती वावर कमी झालं, हे स्क्वेअर फूट मध्ये कसं काढायचं मी सांगतो. सगळ्यात पहिले आपला कच्चा नकाशा बघा, अशी आपली विहीर आहे आणि सगळ्यात पहिले आपण जास्तीत जास्त मोठी जी कॉर्ड असते ते डायमीटर आपण मोजून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे विहिरीची ही डायमीटर आपण मोजणार आहे पहिले. तर पहा, विहिरीची डायमीटर मोजताना सगळ्यात मोठं अंतर जे भरतं ते आपल्याला पकडायचंय. तर बघा इथे सगळ्यात मोठं अंतर कोणचं भरणार आहे, किती भरले? 25 फूट. म्हणजे आपल्या विहिरीची डायमीटर म्हणजे व्यास किती भरला? 25 फूट. पण आपण संपूर्ण हे बांधकाम पण घेतले त्याच्यामध्ये, कारण बांधकाम पण काय झालेले आहे आपल्या शेतामधून कमी झालेले आहे. आता विहिरीचं क्षेत्रफळ पाहू कसं काढायचं. हे बघा, जी आपण डायमीटर मोजली बेटा, यश किती भरली?
25.
25 फूट. मग डायमीटर म्हणजे व्यास जर 25 फूट तर त्याची त्रिज्या किती होणार?
12.5.
12.5 फूट, बरोबर आहे ना. मग आपलं विहिरीचं क्षेत्रफळ म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर, पायची किंमत किती घेणार आपण?
3.14.
3.14 multiply by 12.5 12.5, याचं मल्टिप्लिकेशन केलं तर आपलं उत्तर काय आलं?
0.605.
490.625 चौरस फूट. म्हणजे या विहिरीनं 490.625 एवढं स्क्वेअर फूट जागा व्यापलेली आहे. हा तर यश बेटा, आता कोणत्याही विहिरीचं क्षेत्रफळ मोजता येईल. तर या विहिरीचं क्षेत्रफळ किती भरलं?
605.
490.625 चौरस फूट, म्हणजे जवळजवळ 500 स्क्वेअर फूट जागा ही व्यापलेली आहे. त्यामध्ये आपण हे बांधकाम सुद्धा दाखवलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमची विहीर मोजा आणि आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.